नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये आणि आज आपण व्हर्बची प्रॅक्टिस घेणार आहोत. ह्या जिल्हा परिषद शाळेच्या मुली आहेत. आपला एक गावाकडे क्लास आहे आणि त्यामुळे आपण या मुलींची आता प्रॅक्टिस घेणार आहोत आणि जिल्हा परिषद शाळेतलं किती टॅलेंट असते ते शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अ, दीदी, मला सांगा, आस्क.
विचारणे.
बरं बरं पटापट जोरात उत्तर द्या. राईट.
लिहिणे.
लिहिणे. स्पीक.
बोलणे.
रन.
धावणे.
ॲक्ट.
कृती करणे.
फॉरगेट.
विसरणे.
फॉरगेट.
विसरणे.
विसरणे. डू.
करणे.
करणे. रिमेंबर.
आठविणे.
हां. सॉल्व.
सोडविणे.
हां. जम्प.
उडी मारणे.
लिसन.
ऐकणे.
टेक.
घेणे.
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 अल्टरनेट नंबर लावायचा पटापट. लुक.
पाहणे.
गिव.
देणे.
लेंड.
उसने देणे.
Very good. Watch.
पाहणे.
सी.
पाहणे.
पाहणे, बरोबर. यूज.
उपयोग करणे.
यूज म्हणजे काय? उपयोग करणे. त्याच्यानंतर कंप्लीट.
पूर्ण करणे.
हां. सेंड.
पाठविणे.
पाठविणे. त्याच्यानंतर से.
म्हणणे.
म्हणणे. डिग.
खोदणे.
खोदणे. टेल.
सांगणे.
टेल म्हणजे काय? सांगणे. ठीक आहे. तुला नाही आलं तर तू सांगायचं अल्टरनेट. ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे. चला, वेकअप.
जागा होणे.
हां. गेटअप.
उठणे.
उठणे. क्लोज.
बंद करणे.
Very good. Work.
काम करणे.
Very good. त्याच्यानंतर राईज.
उगविणे.
हां. आणि सनसेट.
मावळणे.
Very good. चला, सीट.
बसणे.
कोणाचा नंबर आहे त्यांनी सांगा. क्राय.
रडणे.
हेअर.
ऐकणे.
बरोबर आहे. हेअर ऐकणे. फाइंड.
शोधणे.
शोधणे. लर्न.
शिकणे.
Very good. Reply.
उत्तर देणे.
Very good. Fear.
घाबरणे.
घाबरणे. फील.
वाटणे.
पूल.
ओढणे.
ओढणे. पुश.
ढकलणे.
फिनिश.
संपवणे.
फिनिश म्हणजे काय?
संपविणे.
परत सांगा.
संपविणे.
Very good. चला, कीप.
ठेवणे.
कीप.
ठेवणे.
ठेवणे. रीप.
कापणी करणे.
रीप म्हणजे काय? कापणी करणे. तू सांग साक्षी, तुझा नंबर आहे. स्लीप.
झोपणे.
ब्रिंग.
आणणे.
आणणे. प्रणिता. कुक.
शिजवणे.
ड्रीम.
स्वप्न पडणे.
Very good. Solve.
सोडविणे.
हां. आणि सेव्ह.
बचत करणे.
Very good. चला, विन.
जिंकणे.
विन म्हणजे जिंकणे. टर्न.
वळणे.
वळणे. आणि स्टॉप म्हणजे काय होतं?
थांबणे.
थांबणे. तू साक्षी, ईट म्हणजे काय?
खाणे.
खाणे. ईट म्हणजे काय? खाणे. प्ले म्हणजे काय?
खेळणे. प्ले म्हणजे काय?
खेळणे.
खेळणे. आता हे जे व्हर्ब आहेत, या व्हर्ब जर आपण चांगले पाठ केले तर काय होणार आहे? आपण चांगल्या पद्धतीनं इंग्रजी समजू शकणार आहोत. बरोबर आहे का नाही? आणि तुमच्यामध्ये टॅलेंट आहे. आता बघा, तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकता, बरोबर आहे का नाही? बरेच जण सांगतात की जिल्हा परिषद शाळेमध्ये एज्युकेशन नाही, क्वालिटी नाही. तर आपला आपला खेड्यागावातला हा जो क्लास आहे, हा खऱ्या अर्थानं आपण त्या मुलांचं टॅलेंट शोधण्यासाठी चालू केलेला आहे. बरोबर आहे की नाही? आणि तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं पास झालेले आहात, शिष्यवृत्ती परीक्षेत पास झालेले आहात आणि हे आपलं टॅलेंट असतं. आपण चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे. अत्यंत बेसिकपासून मी तुम्हाला शिकवणार आणि व्यवस्थितशीर. आता उद्या याचे आपण काय बनवणार आहे? सेंटेन्स बनवणार. काय बनवणार? सेंटेन्स. जसं की आपण प्ले, मग काय होणार? Play cricket, run fast, go slow. Clear? आपण उद्या याचे सेंटेन्स बनवणार आहे आणि ते सेंटेन्ससुद्धा तुमची प्रॅक्टिस करून घेणार आहे. ओके, शाबास.